नमस्कार, माझं नाव वल्लरी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण have something डनचा उपयोग कसा करतात ते बघूया. आपण जेव्हा एखादी गोष्ट दुसऱ्याकडून करून घेतो, आपण स्वतः ती नाही करत, तेव्हा आपण have something डनचा उपयोग करतो. फॉर एक्झाम्पल, जॉनच्या घरातला नळ गळत होता. जॉनने नळ दुरुस्त करण्यासाठी एक माणूस अरेंज केला. त्या माणसाने तो नळ दुरुस्त केला. आता इथे जॉनने तो नळ स्वतः दुरुस्त न करता एक माणूस अरेंज केला आणि त्या माणसाने तो नळ दुरुस्त केला. आता यासाठी आपण इथे have something डनचा उपयोग कसा करणार आहे? John had his tap repaired. आपण असं नाही म्हणणार की John repaired his tap. John repaired his टॅपचा अर्थ असा होईल की जॉनने स्वतः तो टॅप त्याचा तो रिपेअर केला. त्यामुळे आपण इथे have something डनचा उपयोग अशा पद्धतीने करतोय. बरेचसे लोक इंग्लिशमध्ये फ्लुएंट असले तरी ही चूक बरेचदा करतात. केस कापण्याबाबतीत जेव्हा आपण सांगतोय कोणाला तरी मी माझे केस कापले, तेव्हा बरेच जण मराठीमधलंच इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून म्हणतात, "I cut my hair." आता I cut माय हेअरचा अर्थ होतो की मी माझे केस स्वतः कापले. तर आपल्याला जर इंग्लिशमध्ये समोरच्याला सांगायचंय की मी माझे केस कापले, तर आपण म्हणणार "I had a hair cut" किंवा "I had my hair cut", म्हणजेच मी माझे केस कापून घेतले. आता जेव्हा इन्फॉर्मल इंग्लिश बोललं जातं, तेव्हा आपण have something डनच्या ऐवजी गेट समथिंग डनचा उपयोग करू शकतो. तेव्हा आपण म्हणणार "I got my hair cut", म्हणजे मी माझे केस कापले किंवा "I got a hair cut." आता have something डनचा उपयोग प्रत्येक ठिकाणी कसा करायचा असतो? तर पहिल्यांदा वाक्यात हॅव येणार, त्याच्यानंतर जे ऑब्जेक्ट आहे ते येणार आणि त्याच्यानंतर पास्ट पार्टिसिपल येणार. तर have something डनचा क्रम समजणं महत्वाचं आहे. तर ह्याच्यामध्ये हॅव आधी येणार, मग ऑब्जेक्ट येणार आणि त्याच्यानंतर जे काही वर्ब आहे त्याचं पास्ट पार्टिसिपल येणार. म्हणजे for example, we are having the house painted. Have नंतर इथे ऑब्जेक्ट the house आलंय आणि पेंटेड हे पास्ट पार्टिसिपल आलंय. याचाच अजून एक एक्झाम्पल होईल, Ann had central AC installed in her house. म्हणजे ॲनने सेंट्रल एसी तिच्या घरामध्ये इन्स्टॉल करून घेतला. तिने स्वतः तो इन्स्टॉल केला नाही, तिने तो कोणाकडून तरी करून घेतला. अजून एक एक्झाम्पल होईल, I don't like having my photographs taken. म्हणजे मला माझे फोटो काढलेले आवडत नाही. इन्फॉर्मल इंग्लिशमध्ये गेट समथिंग डनचे काही एक्झाम्पल बघूया. Did you get your AC installed? म्हणजे तू तुझा एसी इन्स्टॉल करून घेतला का? Did you get your hair cut? म्हणजे तू केस कापले का? आता have something डनचा एक उपयोग आपण बघितलेला आहे. याचाच दुसरा उपयोग अशा पद्धतीने करतात, जेव्हा एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा त्याच्या वस्तूंबद्दल, त्याच्या बिलॉंगिंग्सबद्दल काहीतरी घडतं, युजली जे वाईट असतं, जे चांगलं नसेल, अशा पद्धतीने जेव्हा घडतं तेव्हा आपण have something डनचा उपयोग करतो. For example, John had his leg broken in an accident. म्हणजे जॉनने त्याचा पाय ऍक्सिडेंटमध्ये मोडून घेतला. अजून एक एक्झाम्पल होईल, Jack had all his money stolen while he was on a trip abroad. म्हणजे जॅक जेव्हा अब्रॉडला ट्रिपवर होता तेव्हा त्याचे सगळे पैसे चोरले गेले. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.